मित्रांनो, लवकरच आपल्याला आपल्या राज्यावर काही भागात पावसाला सुरुवात होताना दिसू शकते आणि राज्यामध्ये अनेक भागामध्ये सध्या पावसाला सुरुवात होताना आपल्याला दिसणार आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सध्या बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे. आपण पाहू शकता सध्या ढगांची वाटचाल बंगालच्या उपसागरामध्ये वाढलेली आपल्याला दिसतोय या सॅटेलाईट इमेजमध्ये. आपण आपल्या राज्यामध्ये जर बघितलं तर आपल्या राज्यामध्ये आजसुद्धा दुपारनंतर काही भागात विजेच्या कडकडाटासोबत पावसाचे ढगं पाहायला भेटलेले आहेत. मध्य महाराष्ट्र असो किंवा मराठवाड्याचा काही जिल्ह्यांचा समावेश असो किंवा इकडे कोकण किनारपट्टीचा भाग असो, काही भागामध्ये आपल्याला आज विजेच्या कडकडाटासोबत पावसाचे ढगं पाहायला भेटलेले आहेत. विदर्भामध्ये सुद्धा पूर्वी भागात नागपूर आणि इकडे त्याला साठलेला वर्ध्याचा भाग असो किंवा चंद्रपूरचा उत्तर भाग असो, काही भागामध्ये आज पाऊस झालेला आहे. तसंच सध्याच्या काळामध्ये सुद्धा जेव्हा मी हे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे तेव्हा सुद्धा राज्यामध्ये काही भागामध्ये पाऊस होत आहे. आणि जर की तुमच्या भागामध्ये सुद्धा पाऊस झालेला असेल तर नक्कीच या व्हिडिओचा खाली तुम्ही कमेंट करून मला कळवू शकता. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांमध्ये राज्यातील काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथून दिसत आहे मॉडेलमध्ये. तर पुढच्या चोवीस तासांमध्ये जळगावच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते, नाशिकमध्ये सुद्धा पाऊस पडू शकते, पुणेमध्ये सुद्धा पाऊस पडू शकते, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरचा भागात सुद्धा पाऊस पडू शकते, नांदेड, परभणी, हिंगोली तसंच इकडे बीड आणि धाराशिवचा भागात सुद्धा पाऊस पडू शकते. इकडे जर आपण सो सातारा, कोल्हापूर, सोलापूरचा भाग बघितला तर या भागात सुद्धा पाऊस पडू शकते. इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसंच रायगड आणि मुंबई या भागात सुद्धा पुढच्या चोवीस तासांमध्ये पावसाची शक्यता दिसत आहे. विदर्भामध्ये जर आपण बघितलं तर अकोला आणि वाशिम, बुलढाणा या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली काही ठिकाणी जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर स्थानिक पातळीवर ढगं तयार होऊन काही भागामध्ये पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण दिसणार आहे. त्यानंतर जर आपण येणाऱ्या दहा तारखे रोजी तुम्हाला हवामान अंदाज दिला तर आपण पाहू शकता राज्यामध्ये पावसाचा वातावरण कमी होताना आपल्याला इथून दिसत आहे. राज्यामध्ये पाऊस कमी झालेला आपल्याला दिसतोय. विदर्भामध्ये अनेक भागामध्ये सध्या या मॉडेलमध्ये आपल्याला प्रामुख्याने हवामान कोरडं दिसत आहे. त्याच काळामध्ये तुम्ही पाहू शकता की मराठवाड्याच्या भागामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरच्या भागात पाऊस पडणार आहे. बीडमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडू शकते. सोलापूरचा उत्तर भागामध्ये पाऊस पडू शकते. कोल्हापूर, सोलापूर आणि सातारा या भागात सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडू शकते. रत्नागिरीमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. बाकी राज्यामध्ये पावसाचा जोर कमी होताना आपल्याला दिसत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सध्या वाटचाल इथे वाढलेली दिसतोय आपल्याला आणि येणाऱ्या अकरा तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये आपण पाहू शकता वाटचाल वाढलेली दिसतोय आपल्याला या मॉडेलमध्ये सुद्धा आणि एक वेदर सिस्टम बंगालच्या उपसागरामध्ये इथे आपल्याला बनताना दिसतोय. यामुळेच आपण पाहू शकता सध्या पूर्वी विदर्भामध्ये पावसाचा जोर या मॉडेलमध्ये वाढताना दिसतोय. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात, कारण बंगालच्या उपसागरामधून या भागाकडे वाष्पाचा पुरवठा झाल्यामुळे आपल्याला अशी परिस्थिती आपल्याला पाहायला भेटू शकते. विजेच्या कडकडाटासोबत सर्वत्र नाही पाऊस पडणार, पण काही भागामध्ये जोरदार पाऊससुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. नांदेडमध्ये सुद्धा पाऊस होऊ शकते, इकडे हिंगोलीचा भागातसुद्धा पाऊस होऊ शकते, धाराशिव आणि त्याला साठलेला सोलापूरचा आसपासच्या भागामध्ये सुद्धा, बीडच्या भागात सुद्धा पाऊस होण्याची शक्यता काही भागामध्ये असणार आहे. जळगावच्या भागात सुद्धा काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. इकडे पुणे, सातारा, कोल्हापूरमध्ये तुरळक ठिकाणी हलका ढगाळ वातावरण, तर काही भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस पडू शकते. खास करून दक्षिण भागामध्ये रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते, घाटमाथ्याच्या भागामध्ये खास करून. तसंच आपण जर समोर वाढलं आणि बारा तारखेचा तुम्हाला अपडेट दिला तर बारा तारखेला आपल्या राज्यामध्ये विदर्भात पाऊस वाढताना आपल्याला या मॉडेलमध्ये दिसत आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये काही ठिकाणी पाऊस वाढताना दिसतोय आपल्याला. इकडे नांदेड, परभणी, हिंगोलीच्या भागात सुद्धा काही ठिकाणी पाऊस वाढताना आपल्याला दिसतोय. तसंच इकडे कोल्हापूर, सातारा आणि बीड या भागात सुद्धा पाऊस वाढताना दिसतोय. पुण्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. तसंच मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होताना आपल्याला इथे दिसत आहे. समोर वाढलं आणि जर आपण तुम्हाला तेरा तारखेचा अंदाजा दिला तर तेरा तारखेपासून राज्यामध्ये पाऊस वाढणार आहे. विदर्भ असो किंवा मराठवाडा असो किंवा मध्य महाराष्ट्र असो, विदर्भामध्ये सर्वत्र नाही पाऊस पडणार आहे, पण मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा आपल्याला काही तालुक्यांमध्ये पाहायला भेटू शकते, अशी शक्यता इथून आपल्याला समोर पुढे निर्माण होताना दिसत आहे. मित्रांनो, जर आपण अकरा तारखेपासून राज्यामध्ये कसं हवामान असणार आहे या संदर्भातला जर की मी तुम्हाला अपडेट दिला तर आपण पाहू शकता राज्यामध्ये अकरा तारखेला पावसासाठी अनुकूल पोषक वातावरण तयार होताना आपल्याला दिसतोय. काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत राज्यामध्ये पाऊस पडताना आपल्याला दिसतोय. इकडे बंगालच्या उपसागरामध्ये वाष्पाचा पुरवठा आपल्याला वाढताना दिसतोय. आपल्या राज्यामध्ये आपण पाहू शकता चक्रीसारखे वारे हे आपल्याला बंगालच्या उपसागरामधून आपल्या राज्याकडे वळताना दिसतोय. तर आपण पाहू शकता अकरा आणि बारा तारखेला राज्यामध्ये काही भागामध्ये पाऊस पडणार आहे. त्यानंतर बारा तारखेला आपल्याला इकडे बंगालच्या उपसागरामध्ये एक वेदर सिस्टम डेव्हलप होताना दिसू शकते. आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरामध्ये शक्यता आहे की वेदर सिस्टम डेव्हलप होणार आहे आणि यामुळे पूर्वी भागामध्ये विदर्भात काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता वाढणार आहे. त्यानंतर इकडे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस वाढणार आहे. आणि जर आपण तेरा चौदा तारखेवर आलं तर तेरा चौदा तारखेला सुद्धा आपल्या राज्यामध्ये पाऊस वाढताना आपल्याला दिसतोय. काही भागामध्ये पाऊस पडणार आहे, पण काही भागामध्ये जोरदार सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला भेटतोय, कारण बंगालच्या उपसागरामध्ये वाष्पाचा पुरवठा आपल्या राज्याकडे वळलेला आपल्याला दिसतोय. तर तेरा चौदा तारखेला इकडे दक्षिण महाराष्ट्रामध्ये, दक्षिण पश्चिम महाराष्ट्राचा भाग, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली आणि त्याला साठलेला सिंधुदुर्ग आणि रायगडचा भाग, रत्नागिरीचा भागामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकते. काही भागामध्ये अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्या राज्यामध्ये सक्रिय होऊ शकते. आपल्या विदर्भाचा जर आपण तुम्हाला अंदाजा दिला तर सतरा तारखेनंतर आपल्या विदर्भामध्ये सतरा अठरा तारखेनंतर आपल्या विदर्भामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि अठरा एकोणीस तारखेपर्यंत विदर्भामध्ये काही भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. अठरा एकोणीस वीस तारखेपर्यंत विदर्भामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊससुद्धा आपल्याला यापुढे समोर पाहायला भेटू शकते. तर एकंदरीतच राज्यामध्ये पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होणार आहे आणि राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये पाऊस पडण्यासाठी अनुकूल वातावरण आपल्याला दिसतोय. मित्रांनो, जर आपण पुढच्या चोवीस तासाचा हवामान अंदाज तुम्हाला दिला तर पुढच्या चोवीस तासांमध्ये सुद्धा कोल्हापूर, सांगली, इकडे सातारा, तसंच इकडे आपण जर बघितलं सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, तसंच इकडे अहिल्यानगर, रायगड, ठाणे, रत्नागिरी आणि इकडे सिंधुदुर्ग या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुढच्या चोवीस तासांमध्ये दिसत आहे. त्याच काळात नाशिक, जळगावमध्येही काही ठिकाणी हलक्या पावसाचे सरी पडू पाहायला भेटू शकतात. बुलढाणा, अकोला, वाशिम आणि त्याला साठलेला यवतमाळचा काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. हा पाऊस सर्वत्र नाही पण काही भागामध्ये पडू शकते. वर्धा, नागपूर आणि भंडारा, चंद्रपूरच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पुढच्या चोवीस तासांमध्ये पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण दिसत आहे. बाकी राज्यामध्ये पुढच्या चोवीस तासात मोठा पाऊस कोणत्याही जिल्ह्यांमध्ये पडणार नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.